नमस्कार, मी Kishor Ganpat Raut, Riyansh Multitrade Private Limited आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. मी पैठणकर सरांनी अमृत ज्यूस दिलं होतं. आपण त्यांच्या तोंडून ऐकू या अमृत ज्यूसबद्दल त्यांना काय काय रिझल्ट आले. सर, सांगा तुम्हाला अमृत ज्यूसबद्दल काय काय रिझल्ट आले.
नमस्कार. खरं तर राऊत सरांचे मी पहिल्यांदा मनापासून आभार मानतो, कारण माझ्या बहिणीला, दाजींला, आईसाठी आणि वडिलांसाठी मी अमृत ज्यूसचा प्रयोग केला किशोर सरांच्या सल्ल्यानुसार, म्हणण्यानुसार. तर त्या अमृत ज्यूसचा 15 ते 20 दिवसात माझ्या सिस्टरला जॉईंट आणि डोक्याचा वगैरे मणक्याचा पाठदुखीचा त्रास होता. तो 15 ते 20 दिवसातच प्रॉब्लेम त्यांचा शॉर्ट आउट झाला. त्याच्यानंतर किशोर सरांच्या सल्ल्यानुसार आम्ही आर्थो जी हे पण त्याच्यात ऍड केलं आणि आईला अल्सर होता आणि खाली वाकून काम केल्यानंतर तिला चक्कर यायचे. तर आपल्या नाशिक, आमच्या नाशिकमधले संजय वराडे सर यांच्या 3 वर्षापासून तिला ट्रीटमेंट चालू होते. MRI, CT scan, blood report सगळे केल्यानंतर 3 वर्षापासून आई त्या इंग्लिश गोळ्या औषधांचं सेवन करायची. तर ह्या औषधाने आईला सुद्धा 20 ते 22-25 दिवसानंतर इतका जबरदस्त रिझल्ट आला. तर आई म्हणे तो देवासारखाच भेटला, किशोर सर म्हणजे देवासारखाच भेटला म्हणे. आणि वडिलांना अपचन, ऍसिडिटी, हाय ऍसिडिटीचा त्रास होता. तर त्या ऍसिडिटीचा प्रॉब्लेम, ऍसिडिटी ड्रॉप न वापरता पण ऍसिडिटीचा प्रॉब्लेम वडिलांचा शॉर्ट आउट झाला. म्हणजे त्यांचा खूप जुनाट ऍसिडिटीचा त्रास होता त्यांना, तो ऍसिडिटीचा त्रास त्यांचा नाहीसा झाला. आणि माझे जिजू यांना कंटिन्यू ढेकर यायची आणि पोट पण त्यांचं कायम असं कडक असायचं आणि पाठदुखी, मणके याचा त्रास त्यांना पण होता, कारण सतत बैठक काम असल्यामुळे त्यांना त्या व्यावसायिक तोटा त्याचा होता. तर अमृत ज्यूसचा प्रयोग त्यांच्यावर केला किशोर सरांच्या म्हणण्यानुसार, तर तो प्रयोग 100% यशस्वी झाला. 20 ते 22 दिवसात रिझल्ट आला. ते तर बोलले होते 30 ते 90 दिवसात 100% रिझल्ट येईल, पण आमचे चारही पण पेशंट आता इतकं कौतुक करताय किशोर सरांचं की ते देवासारखेच भेटले. त्याच्यामुळं अमृत ज्यूस हे सर्वांनी इंग्लिश गोळ्या औषधं सोडून या आयुर्वेद, आपल्या वेदांमध्ये ऋषीमुनींनी सांगितल्याप्रमाणे आयुर्वेदाचा वापर केला पाहिजे. आणि हे 100% आयुर्वेदिक आहे, याच्यात कुठलं इंग्लिश गोळ्या औषधं मिक्स नाहीये. मी स्वतः पण ते औषध घेतोय, मला इतकं जबरदस्त एनर्जेटिक फील होतं. मी सकाळी 5 वाजता उठतो तर संध्याकाळी 10 ते 11 वाजता झोपायला, पण पूर्ण दिवस इतका फ्रेशनेस मध्ये जातो. आळस, थकवा जे आपले पहिले माझे पाठ वगैरे थोडंफार दुखायचं, ते पूर्ण दुखणं बंद झालं. म्हणजे 20 ते 25 दिवसात. तरी पण मी परत सरांकडनं अमृत ज्यूसचं एक कॉम्बो पॅक, मिसेसच्या केस गळतीची समस्या होती, हेअर ड्रॉप होतं आणि कोंडा वगैरे व्हायचा, तर त्याच्यासाठी हे जे Kesh King shampoo, Riyansh herbal oil आणि आमची दातांची आम्हाला अनुवंशिक खानदानी बिमारी आहे, तर त्याच्यासाठी मी हा प्रयोग करून बघू म्हटलं, डेल्टा केअरचा प्रयोग करून बघू म्हटलं.
Kesh King shampoo, Delta Care.
कारण की अमृत ज्यूसच्या औषधाने 4 माणसांचे जुनाट आजार, एकदम जुनाट आजार, ते 20 ते 25 दिवसात जवळजवळ 70 ते 80% क्लिअर झाले. तर त्यामुळे मी हे 3 प्रॉडक्ट परत मागवले राऊत सरांकडनं. धन्यवाद.
हर हर रियांश, घर घर रियांश, घर घर
हर हर रियांश, घर घर रियांश. धन्यवाद.
Thank you sir.